राज्यातल्या तमाम शेतकऱ्यांच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांच्यासाठी ही मोठी बातमी समोर येते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याला मंजुरी देण्यात आली असून 2000चा शेतकऱ्यांच्या खात्यात.
राज्यातील 93 लाख शेतकऱ्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली बघा. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तसंच पाहायला गेलं तर दिल्लीमध्ये झेंडावंदन म्हणजे लाल किल्ल्यावरती झेंडावंदन पार पडलं आणि झेंडावंदन म्हणजे 26 जानेवारी पार पडल्यानंतर या दोघांमध्ये एक बैठक देखील पार पडली आणि या बैठकीमध्ये पीएम किसान योजनेचे 2000 रुपये, नंतर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये असे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा करणार असल्याची माहिती आता राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून सांगण्यात आलेली आहे. तुम्हाला कालच पैसे या ठिकाणी तुमच्या खात्यावरती जमा होणार होते, पण या ठिकाणी काल बँकांना देखील सुट्टी होती. 26 जानेवारी निमित्त या ठिकाणी बँकेला सुट्टी असल्यामुळे 27 जानेवारीला म्हणजे आज दुपारी 1 वाजता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे सोडणार असल्याची माहिती आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी आपल्या राज्याचे कृषीमंत्री दत्तामामा भरणे यांना आदेश देखील देण्यात आले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पैसे तर तुम्हाला दुपारी 1 वाजता जमा तर होणारच आहेत, पण या ठिकाणी तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाही तर तुम्हाला काय करावं लागणार आहे? सगळ्यात महत्त्वाचं पाहायला गेलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये टोटल 36 जिल्हे आहेत. आता 36 जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत, तर आता कोणकोणत्या टप्प्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत याची सविस्तर डिटेल माहिती या ठिकाणी आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. बघा, कालच या ठिकाणी 26 जानेवारी या ठिकाणी पार पडला आणि 26 जानेवारी निमित्त या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्यामध्ये देखील बैठक या ठिकाणी पार देखील पडले. आणि पाहायला गेलं तर तुम्हाला दुपारी 1 वाजता तुमच्या खात्यामध्ये पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना या ठिकाणी दोन्ही पैसे या ठिकाणी जमा होण्याची शक्यता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्याला या ठिकाणी मंजुरी देखील देण्यात आली असून तसेच केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजनेच्या 22व्या हप्त्याला या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. या दोन्ही हप्त्याचे मिळून एकत्रित तुम्हाला 4000 रुपयेचा लाभ या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी ही एक आनंदाची आणि मोठी खुशखबर या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा, कालच 26 जानेवारी म्हणजे झेंडावंदन या ठिकाणी पार पडलं आणि आता पार पडल्यामुळं कालच तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार होते, पण या ठिकाणी संपूर्ण बँकेला सुट्टी असल्यामुळे या ठिकाणी दुपारी आज 1 वाजता 4000 रुपये सोडण्याचे निर्देश आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस या ठिकाणी आता देण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्हाला 4000 रुपये जमा झाल्याचा SMS तुम्हाला मोबाईलवरती पाहायला मिळणार आहे. यासाठी सरकारच्या माध्यमातून दोन्ही हप्त्यासाठी तब्बल तुम्हाला 7200 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर देखील करण्यात आलेले आहे. त्यामुळे दुपारी 3 वाजल्यापासून, दुपारी 1 ते 3 वाजल्यापासून या पैशाचे वितरण DBTच्या माध्यमातून म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये आता जमा केले जाणार आहेत. बघा, या जिल्ह्यासाठी तुम्हाला जवळजवळ 14 जिल्ह्याची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. आणि तुम्हाला पाहायला गेलं तर जे काय आज दुपारी 1 वाजल्यापासून या ठिकाणी तुम्हाला 4000 रुपये जमा झाल्याचा SMS देखील तुमच्या मोबाईलवरती आता बघायला मिळणार आहे. म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आणि तुम्हाला PM किसान योजनेचा 22वा हप्ता या ठिकाणी तुम्हाला दोन्ही हप्त्याचे मिळून 2000 प्लस 2000 असं एकत्रित तुम्हाला 4000 रुपये जमा झाल्याचा SMS या ठिकाणी तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. बघा, सरकारच्या माध्यमातून यासाठी 14 जिल्ह्याची निवड या ठिकाणी पहिल्या टप्प्यासाठी करण्यात आलेली आहे. बघा, आपल्या राज्यामध्ये जर टोटल जिल्ह्याची संख्या बघायला गेली तर 36 जिल्ह्याची संख्या आहे, परंतु प्रशासनाला एका दिवशी या ठिकाणी 36 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यासाठी मोठी मोठी अडचण देखील निर्माण होते. त्यामुळे बँकामध्ये सुद्धा जे काय मोठं सर्व्हर डाऊनची देखील या ठिकाणी प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे आता प्रशासनाला असं ठरवलं आहे की या ठिकाणी पाहायला गेलं तर जे काय आपलं मंगळवार आहे, मंगळवार पाहिलं तर 27 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता या ठिकाणी 36 जिल्ह्यापैकी फक्त 14 जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, 36 जिल्ह्यापैकी जे काही 14 जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे त्यामध्ये सरकारनं असे देखील सांगितले तुम्हाला 3 टप्प्यामध्ये पैशाचं वितरण तुमच्या बँकेच्या खात्यावरती केलं जाणार आहे. म्हणजेच तुम्हाला पाहायला गेलं तर कालच झेंडावंदन या ठिकाणी झालं आणि तुम्हाला आज दुपारी 1 वाजल्यापासून तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. आता 36 जिल्ह्यापैकी पहिल्या 14 जिल्ह्यामध्ये 4000 रुपये मिळायला देखील दुपारी 1 वाजल्यापासून सुरुवात होणार आहे. ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी तुमचा पहिला टप्पा वाटप करण्यात येईल. त्यानंतर संध्याकाळी 6 ते रात्री 12पर्यंत या ठिकाणी दुसरा टप्पा या ठिकाणी वाटप करण्यात येईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता 14 जिल्हे सोडून इतर जिल्ह्यामध्ये कधी पैसे येतील तर पुढील आठवड्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातील राहिलेल्या 14 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पैसे येणार आहेत. नंतर तुम्हाला 4 रोपं देखील मिळतील. त्यानंतर शेवटचा टप्पा जो आहे तो म्हणजे त्याला वितरण होण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागेल आणि पाहायला गेलं तर 15 दिवसांनी या ठिकाणी तिसरा टप्पा या ठिकाणी यामध्ये जमा होणार आहेत. असे 3 टप्प्यामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. आता बघा, 14 जिल्ह्यामध्ये पैशाचे वितरण होईल असं सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी समोर आलेले आहे. आता बघायला गेलं तर आपले टोटल 36 जिल्हे आहेत. आता 36 जिल्ह्यापैकी पैसे हे जमा होणार नाहीत, म्हणजे तुम्हाला उद्या या ठिकाणी दुपारी 1 वाजल्यापासून या 14 जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे. मग कोणकोणते हे 14 जिल्हे निवडले आहेत, या 14 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला PM किसान योजनेचा 22वा हप्ता त्याचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या पुढील 8व्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकत्रित तुम्हाला दुपारी 3 वाजता या ठिकाणी 4000 रुपये या 14 जिल्ह्यातील जवळपास 155 तालुक्यामध्ये हे SMS आल्यावरती तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे. आता प्रशासनाकडून अधिकृत माहितीसुद्धा या ठिकाणी देण्यात आली आहे. राज्यातील 93 लाख शेतकरी या ठिकाणी उद्याचा म्हणजे सॉरी पाहिलं तर उद्या देखील पैसे येणार आहेत. त्यानंतर आज दुपारी 1 वाजल्यापासून सुद्धा पैसे येणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा या ठिकाणी झेंडावंदन झाल्यापासून तुमचा हा दिवस गोड देखील जाणार असल्याची माहिती आता सरकारकडून सांगण्यात आली आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, आता 14 जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल त्यामध्ये जवळजवळ पाहायला गेलं तर 155 तालुक्याच्या आसपास या ठिकाणी निवड करण्यात आले. आता कोणते 155 तालुके या ठिकाणी निवड करण्यात आले, त्यामध्ये तुमचा तालुका, तुमचं गाव, तुमचं नाव आहे का हे देखील पाहून घेणं अतिशय गरजेचं आहे. बघा ती यादी देखील तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता बघा या ठिकाणी त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का पुढे तुम्ही आता लगेच चेक करायचं आहे. यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा, कारण तुम्हाला पाहायला गेलं तर आज दुपारी 1 वाजल्यापासून या ठिकाणी 14 जिल्हे निवडण्यात आले आहेत. आता पाहिलं तर त्याच्यानंतर तुम्हाला पुढील आठवड्यासाठी या ठिकाणी 14 जिल्हे निवडण्यात आले आहेत. त्यानंतर राहिलेले ठिकाणी जिल्हे आहेत ते तुम्हाला 15 दिवसानंतर या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करणार आहेत. आता या 14 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा असणं अत्यंत या ठिकाणी गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला पुढील आठवड्यापर्यंत वाट बघावी लागेल. त्यामुळं उद्याच्या उद्या या ठिकाणी जे काय तुम्हाला दुपारी 1 वाजल्यानंतर पैसे जमा नाही झाले तर तुम्हाला परवा उद्या या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर बघा आता सगळ्यात महत्त्वाचा जे काही शुभ मुहूर्त लागला तो म्हणजे कालच या ठिकाणी शुभ मुहूर्त लागलेला आहे, कारण काल 26 जानेवारी पार पडलेला आहे. आता 26 जानेवारी पार पडल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधानांमध्ये मीटिंग पार पडली आणि आपण शेतकऱ्यासाठी भरपूर काय करत आहोत. तर अजून देखील पाहायला गेलं तर आता शेतकरी तुम्ही नमो शेतकरी योजनेचे पैसे दिले नाहीत, त्यामुळे आम्ही लवकर आता PM किसान योजना देखील देणार आहोत. त्यासोबतच तुम्ही नमो शेतकरी योजनेचे पैसे सोडा असे आदेश देखील आता केंद्र सरकारकडून म्हणजे नरेंद्र मोदी यांच्याकडून देवेंद्र फडणवीस याला या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला दुपारी 1 वाजल्यापासून तुमच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचे 2000 रुपये, त्यानंतर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये असे टोटल 4000 रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावरती मिळणार आहेत. आता बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणकोणत्या 14 जिल्ह्यामध्ये ह्या पहिला टप्पा निवडण्यात आला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे तुम्हाला PM किसान योजनेचा 22वा हप्ता आणि आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता देण्यासाठी कालच एक मंत्रिमंडळाची बैठक देखील पार पडली आणि या बैठकीमध्ये दोन्ही हप्त्याचे वितरणासाठी या ठिकाणी तब्बल 7200 कोटी रुपये या ठिकाणी बँकांना वर्ग करण्यात आलेले आहेत. परंतु हे पैसे नेमकं कोणकोणत्या बँकामध्ये सोडण्यात येणार आहेत, पहिल्या टप्प्यातील कोणकोणत्या बँकामध्ये जमा होणार आहेत हे देखील सांगणार आहे. कोणकोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हे पैसे सोडण्यात येणार आहेत त्या 14 जिल्ह्याची यादी देखील तुम्हाला सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. परंतु बघा सरकारच्या माध्यमातून हे पण सांगण्यात आलंय की तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा मागचा जो काही 7वा हप्ता आहे तो तुम्हाला सर्वांना मिळाला आहे, परंतु 8वा हप्ता 2026च्या नवीन वर्षामध्ये पहिल्यांदा सरकार या ठिकाणी देत आहे. त्यामुळे तुम्हाला PM किसान योजनेचा 22वा हप्ता नवीन वर्षामध्ये तुम्हाला पहिल्यांदाच देत आहे. यासाठी सरकारच्या माध्यमातून नवीन नवीन वर्षावरची नवीन नियमावली या ठिकाणी लावण्यात आली आहे. बघा, त्याचं कारण म्हणजे आता सरकारने पहिला तुम्हाला सरसकट बांधवांना पैसे देत होतं, परंतु आता सरकारने या ठिकाणी सरसकट हा शब्द काढून टाकलाय आणि या नियमामध्ये जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला या ठिकाणी पहिल्या टप्प्यातील 14 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. बघा, सकाळी पाहायला गेलं तर सगळ्यात पाहायला गेलं तर दुपारी 1 वाजल्यापासून तुम्हाला टोटल 4000 रुपये जमा झाल्याचा SMS देखील तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. त्यानंतर तुम्हाला परवा दिवशी आणि उद्या देखील या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. ज्या शेतकऱ्याच्या खात्यावरती दुपारी 1 वाजल्यापासून तर रात्री 12 वाजेपर्यंत पैसे जमा झाले नसतील तर तुम्हाला उद्या या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही तुमच्यासाठी अतिशय अपडेट या ठिकाणी समोर महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला सांगण्यास सुरुवात करताय. आता बघा शेतकरी बंधूंनो, आता सरकारच्या PM किसान योजनेचा 22 हप्ता नेमकं तुम्हाला कोणाला मिळणार आहे, राज्य सरकारचा 8वा हप्ता तुम्हाला नेमकं कोणाकोणाला मिळणार आहे, तसेच तुम्हाला 4000 रुपये एकत्र तुम्हाला कोणकोणत्या शेतकरी बांधवांना मिळणार आहेत हे तर बघणारच आहेत. परंतु 4 अटी या ठिकाणी 2026 या नवीन वर्षात लावण्यात आल्या आहेत. तुम्ही यामध्ये पास होताय का हे देखील बघणं अतिशय गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं 21 हप्ता ज्या शेतकऱ्याला मिळाला त्याही कोणत्याही अटी आणि पात्रता नियमावलीसाठी तुम्हाला देण्यात आले होता, त्यावेळेस कोणत्या अटी आणि पात्रता लावण्यात आलेल्या नव्हत्या. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा मागचा जो काही 7वा हप्ता आहे तुम्हाला या ठिकाणी देण्यात आला होता. तर बघा, या ठिकाणी नियम त्यावेळी कमी लावण्यात आले होते, परंतु आता या नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. यामध्ये सरकारने असं सांगितले फक्त आता गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांना पैसे मिळावेत अशी देखील आता सरकारची इच्छा आहे. त्यामुळे जे काही श्रीमंत शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना अजिबात पैसे या ठिकाणी मिळणार नाहीत असं सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. पहिला नियम तुम्ही समजून घ्या. यामध्ये जर तुम्ही पास झाला तर तुम्हाला जिल्ह्याची यादी लगेच आता पुढे सांगणार आहे. आता बघा शेतकरी बंधूंनो, पहिला नियम आता शेतकऱ्यासाठी लावण्यात आला आहे तो म्हणजे पहिला हप्ता या ठिकाणी त्यांना मिळत होता, परंतु आता हप्ता मिळत नाही. त्याचं कारण सुद्धा आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आलं आहे. ज्यांची जमीन जास्त आहे म्हणजे सरकार तुम्हाला पहिला या ठिकाणी तुमची जमीन चेक करणार आहे. आता पहिले चेक करत होतो पण आता इथून पुढे चेक करणार आहे. तुम्ही श्रीमंत असू दे गरीब असू दे सरसकट पैसे तुम्हाला या ठिकाणी पहिलं पाठवत होतं, परंतु सरकार आता या ठिकाणी करणार नाही. त्याचं कारण म्हणजे सरकार म्हणते आम्ही ज्या योजनेचे पैसे तुम्हाला देत असतो ते फक्त गोरगरीब आणि गरजूवंत या ठिकाणी लोकांना मिळावं असे देखील सरकारची मनापासून इच्छा आहे. त्यामुळं जर तुम्हाला पहिला पुरावा चेक करण्यात येणार आहे ते म्हणजे तुमचा सातबारा उतारा. तुमची जर जमीन 10 एकरापेक्षा जास्त असेल तर अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी तुमचा अर्ज बाद केला जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला अपात्र यादीमध्ये सुद्धा या ठिकाणी टाकण्यात येणार आहे. तुम्ही देखील पाहत असाल लाडक्या बहिणी योजनेची देखील या ठिकाणी eKYC चालू आहे आणि जी काही चुकीच्या पद्धतीने eKYC चालू आहे त्या लाडक्या बहिणी देखील या ठिकाणी बाहेर काढलं जात आहे. त्यामुळे तुम्ही जर व्यवस्थित कागदपत्र नाही दिला तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी बाहेर काढलं जाऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल की असं का करण्यात येणार आहे, त्याचं कारण म्हणजे ते म्हणजे आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी पहिला सरसकट सर्वांना मिळत होता, यामध्ये सरसकट हा शब्द काढून टाकला आहे आणि फक्त गोरगरीब आणि गरजू शेतकरी बांधवांनाच या ठिकाणी देण्यात येणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आली आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी लक्षात ठेवा, 10 एकरापेक्षा जर आतमध्ये तुमची जमीन असायला पाहिजे. त्यानंतर दुसरा नियम असा लावण्यात आला आहे, तो म्हणजे तुमच्या घरामध्ये जर लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बायकोला किंवा तुमच्या मुलीला किंवा तुमच्या रेशन कार्डवरती जेवढी काही नावं आहेत त्यापैकी महिलापैकी कोणालाही लाडकी बहीण योजनेचे पैसे येत असेल तर अशा महिलासाठी सरकारच्या माध्यमातून एक नियम या ठिकाणी लावण्यात आला आहे, तो म्हणजे सर्वांनी लक्षात ठेवा. आता बघा, स्वतः अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी देखील सांगितलं होतं, तुम्ही एक तर नमो शेतकरी योजनेचा लाभ घ्या किंवा तुम्ही या ठिकाणी लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घ्या. दोन्ही हप्ते जर तुम्ही घेण्याचा प्रयत्न केला तर तुमचा एक तर लाडक्या बहिणीचा हप्ता कट होईल किंवा या ठिकाणी तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता कट होईल. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की बघा, सगळ्यात महत्त्वाचा अजून हा नियम सक्रिय झाला नसला तरी परंतु येणारा तुम्हाला नमो शेतकरी योजनेच्या नव्या हप्त्यावेळी म्हणजेच पुढील 4 महिन्यानंतर हा नियम सक्रिय होईल अशी माहिती देखील आता राज्य सरकारकडून सांगण्यात आली आहे. आता हा झाला नियम. बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे PM किसान योजनेसाठी काय काय वेगळे या ठिकाणी नियम लावण्यात आले आहेत, कारण हा केंद्र सरकारचा लाभ आहे आणि PM किसान योजना म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सांगितलं तर तुम्ही लक्षात ठेवा, तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता सांगितला आणि एकत्रित कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण होणार आहे, पण अगदी 2 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला सांगतो. परंतु PM किसान योजनेचा जो लाभ आहे तो आता तुम्हाला कधी मिळणार आहे ते देखील सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला 21 हप्ता जर मिळाला त्यामध्ये असे शेतकरी या ठिकाणी आढळलेत ज्यांच्याकडे फार्मर ID card नाही, त्यामुळं ज्यांनी फार्मर ID card काढले आहेत त्यांना चुकीच्या मार्गाने या ठिकाणी फार्मर ID card काढलेत असं देखील शेतकऱ्यांना वाटत होतं. शेतकऱ्याच्या मनामध्ये भीती होती आणि आम्हाला नमो शेतकरी योजनेचा PM किसान योजना पीक विमा मिळणार नाही, त्यामुळे गडबडीत शेतकऱ्यांनी चुकीच्या मार्गाने फार्मर ID card काढले देखील असं या ठिकाणी समोर आले आहे. त्यामुळे PM किसान योजनेचे पैसे अजिबात सोडले जाणार नाहीत अशा प्रकारची सूचना देखील सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आले. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, फार्मर ID card तुम्ही जे काही काढले तर ते ओरिजिनल आहे का? जवळपास 30 ते 40% शेतकरी बांधवांना फार्मर ID card चुकीच्या पद्धतीने काढलं असल्याचं या ठिकाणी प्रशासनाच्या लक्षात आलं आहे. त्यामुळं बरोबर तुम्ही फार्मर ID card काढलेलं असाल तर शेतकरी बांधवांना या पैशाचे वितरण डीबीटीच्या माध्यमातून आता केले जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी PM किसान योजना व नमो शेतकरी योजना या दोघांसाठी लागू होते, तो सर्वांनी लक्षात ठेवा. आता बघा शेतकरी मित्रांनो, काय झालंय, सर्वांनी कान देऊन या ठिकाणी ऐका. आपली जमीन जी आहे 10 एकरापेक्षा ज्या ठिकाणी जास्त असेल तर आपल्या छोट्या मुलाच्या नावावर केली किंवा 2.5 एकरापेक्षा मुलाच्या नावावर केली आणि 2.5 एकर स्वतःच्या नावावर केली, 2.5 एकर बायकोच्या नावावर केली, असं त्या ठिकाणी 4 जणांच्या नावावर थोडी थोडी जमीन केली तर या ठिकाणी सरकारचा या ठिकाणी तुम्ही लाभ घेऊ शकता. यासाठी सरकारच्या माध्यमातून ज्यावेळी तुम्ही सातबारा चौकशी करण्यात येईल तर ते रेशन कार्डवरती जेवढ्या काही कुटुंबातील व्यक्ती आहेत त्या सर्वांनी आता सरकारला फसवून थोडी थोडी जमीन नावावर करून सगळेजण या ठिकाणी एकत्र घरामध्ये 4 जण या ठिकाणी तुम्ही तिचा लाभ देखील घेऊ शकता.
त्यामुळे सरकारच्या माध्यमातून अर्जंट सूचना देखील अशा शेतकऱ्याला बांधवांना करण्यात आल्या आहेत. तुम्ही फक्त आता या ठिकाणी एकाच घरातील एक जणच या ठिकाणी हप्ता घेऊ शकतो. जर जास्त हप्ता घेण्याचा तुम्ही प्रयत्न केला तर तुम्हाला रेशन कार्डवर जेवढे काही तुमची नावं आहेत, कारण रेशन कार्ड झेरॉक्स तुम्ही या ठिकाणी PM किसान योजना, नमो शेतकरी योजनेला जोडले आहेत, तर त्या सर्व योजनेचे पैसे या ठिकाणी थांबवण्यात येणार आहेत. त्यामुळं लक्षात ठेवा, जो तुम्हाला PM किसान योजनेचा 22 हप्ता या ठिकाणी मिळणार आहे, नमो शेतकरी योजनेचा तुम्हाला हप्ता मिळणार आहे, 8वा हप्ता देखील मिळणार आहे. यांना कोणाला काय मिळणार आहे, त्या घरातील एक एक जण या ठिकाणी हप्ता घेत असाल तरच तुम्हाला हा लाभ दिला जाणार अशी माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आले आहे. बघा, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये दुपारी 1 वाजता या ठिकाणी हे पैसे येणार आहेत, सर्वांनी लक्षात ठेवा. दुपारी 1 ते संध्याकाळी 12 वाजेपर्यंत या ठिकाणी सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आता पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा संध्याकाळी 6 ते रात्री 12 वाजेपर्यंत दुसरा टप्पा असं देखील या ठिकाणी करण्यात येणार असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आलेले आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, परंतु या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा तिसरी आणि चौथी या ठिकाणी अट लावण्यात आले. यामध्ये शेतकरी बांधव काय काय चुका करतात बघा, कोणाच्या हप्ते या ठिकाणी थांबवण्यात येणार नाहीत ते देखील सांगतो या ठिकाणी केलेले आहेत. बघा शेतकरी बांधवांनो, काय वाटते तुम्हाला, या ठिकाणी सरकार अजिबात लक्ष देत नाही, परंतु सगळी तुमचे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड झेरॉक्स असेल तर याची सर्व कागदपत्र या ठिकाणी तुम्हाला सरकारने या ठिकाणी नमूद करत असते, परंतु सरकार तुमच्याकडून घेत असतं. ज्यामुळे या ठिकाणी बँकेच्या खात्यासंदर्भातील देखील एक नियम लावण्यात आले आहेत. तुम्ही या ठिकाणी State Bank of India, Maharashtra bank, नंतर बँक ऑफ इंडिया किंवा पोस्टात नमो शेतकरी योजनेच्या या ठिकाणी त्याचा लाभ घेत असाल तर या योजनेचे पैसे घरात येत असतील तर तुमच्या सरकारच्या माध्यमातून ही बँकेची वेगळी KYC या ठिकाणी करायला सांगितले. तुम्ही जर KYC केले नसाल तर जी काही चुकीची KYC या ठिकाणी तुम्ही केली असाल तर इथून पुढे तुम्हाला लाभ देखील बंद केला जाणार आहे, अशी माहिती देखील आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आली आहे. 10 वर्षातून आता तुमच्या चेहऱ्यावरती खूप बदल झाला आहे, कारण या ठिकाणी 2015 ते 2000 या 26 देखील या ठिकाणी सुरू झालेले आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही आत्तापर्यंत आधार कार्ड काढले नसेल, आधार कार्ड काढून 10 वर्ष झाले असेल तर आधार कार्डचा फोटो आणि आत्ताचा फोटो या ठिकाणी खूप डिफरन्स झाल्यामुळे या ठिकाणी आधार कार्डवरती देखील मोठे प्रॉब्लेम झाले असल्याची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी समोर आले आहे. आता कोणत्या 14 जिल्ह्याची लिस्ट देखील तुम्हाला कोणकोणत्या 14 जिल्ह्यामध्ये पैशाचे वितरण होण्याची शक्यता आहे, ते शेतकऱ्यांना कोणते जिल्हे आहेत हे देखील तुम्हाला झटपटपणे आता या ठिकाणी बघणार आहोत. आता तुमच्या जिल्ह्याचं नाव, तुमच्या तालुक्याचं नाव, तुमच्या गावाचं नाव, तुमचं नाव या यादीमध्ये आहे का अतिशय पाहणं गरजेचं आहे. आता सगळ्यात पहिला जिल्हा घेण्यात आला तो म्हणजे जालना जिल्हा. तुम्ही म्हणाल की आता जिल्हे कुठून आले, तर शेतकरी जिल्हे पहिल्यांदा या ठिकाणी निवडून आलेत. जालना जिल्ह्यातील अंबड, भोकरदन, बदनापूर, घनसावंगी तालुका, परतूर, मंठा, जाफराबाद या तालुक्यामध्ये पैशाचं वितरण पहिल्या टप्प्यामध्ये केलं जाणार आहे. त्यामुळे धुळे जिल्ह्यात जर पाहायला गेलं तर शिरपुरी, साक्री, सिंदखेडा 4 या ठिकाणी तालुक्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी निवडण्यात आले आहेत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर या ठिकाणी पैसे जमा केले जाणार आहेत. नंदुरबार असेल, नवापूर असेल, शहादा असेल, तळोदा असेल, अकोला असेल, अक्राणी असेल या भागामध्ये शेतकरी बांधवांना टोटल या ठिकाणी आता पैसे या ठिकाणी 4000 रुपये मिळणार असल्याची शक्यता या ठिकाणी वर्तवत आले आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्याचा जर विचार करायला गेला त्यामध्ये नागपूर, परभणी, पालघर, पुणे, बीड, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, रत्नागिरी, रायगड, लातूर, वाशिम या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी लवकरात लवकर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे सोडले जाणार आहेत. त्यानंतर पाहिलं गेलं तर सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे ही नमो शेतकरी योजनेचे पैसे, PM किसान योजनेचे पैसे लवकरच जमा करण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवत आले आहे. त्यामुळे आधार कार्ड बँकेच्या खात्यावरती लिंक करून ठेवा, बँकाची KYC करून ठेवा, नक्कीच हे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता देखील आहे. तुम्हाला अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी जे काही आपलं Bharari YouTube channel आहे, Bharari Prime YouTube channel आहे, ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.